आकाशवाणी MUMBAI. कौस्तुभ पटाईत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. गेल्या अकरा वर्षात केंद्र सरकारनं लोककेंद्री आणि सर्वांगीण प्रगतीला प्राधान्य दिल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. ठाण्याजवळ लोकलमधून पडल्यानं चार जणांचा मृत्यू, नऊ जखमी. राज्य सरकारकडून आर्थिक मदत जाहीर. लोकल अपघाताच्या पार्श्वभूमीवर नव्या नॉन एसी लोकलच्या संरचनेत बदल करण्याचा रेल्वे मंत्रालयाचा निर्णय. आणि छत्तीसगडमधल्या सुकमा जिल्ह्यात नक्षलवाद्यांनी केलेल्या आयईडी स्फोटात अतिरिक्त पोलीस अधीक्षक शहीद. गेल्या अकरा वर्षात एकशे चाळीस कोटी भारतीयांच्या सामूहिक सहभागामुळे देशानं विविध क्षेत्रामध्ये परिवर्तन घडवून आणलं आहे, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमावर केलं आहे. गेल्या अकरा वर्षात सरकारनं लोककेंद्री आणि सर्वांगीण प्रगतीला प्राधान्य दिल्याचं मोदी यांनी म्हटलं आहे. गेल्या अकरा वर्षातल्या देशाच्या प्रगतीबाबत नमो ॲपवर घेतल्या जाणाऱ्या सर्वेक्षणात सर्वांनी सहभाग नोंदवावा, असं आवाहन त्यांनी केलं आहे. गेल्या अकरा वर्षांच्या काळात प्रधानमंत्री मोदी यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारमुळे देशानं आर्थिक पुनरुज्जीवन, सामाजिक न्याय, सांस्कृतिकतेचा अभिमान आणि राष्ट्रीय सुरक्षेचं एक नवं पर्व पाहिलं, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. ही ऐतिहासिक अकरा वर्ष संकल्प, समर्पण आणि सार्वजनिक सेवेसाठी सुवर्णकाळ ठरली आहेत, असंही शहा म्हणाले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारनं देशाची राजकीय संस्कृती बदलली असून प्रत्यक्ष कामगिरी, जबाबदारी आणि प्रतिसाद याला महत्त्व दिलं असल्याचं भाजपा अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री जे पी नड्डा यांनी आज सांगितलं. ते नवी दिल्लीत बातमीदारांशी बोलत होते. हे सरकार प्रभावी आणि खंबीर निर्णय घेणारं असून प्रशासनात पारदर्शकतेचं नवीन परिमाण या सरकारनं प्रस्थापित केलं आहे, असं ते म्हणाले. सेवा, सुशासन आणि गरिबांचं कल्याण या तत्वांमुळेच भारतानं गेल्या दशकात उल्लेखनीय परिवर्तन अनुभवलं आहे. याचा प्रत्यय ईशान्येकडच्या राज्यांच्या प्रगतीतून येतो. गेल्या अकरा वर्षात सरकारनं पीएम डिवाईन, ईशान्य विशेष पायाभूत विकास योजना, आकांक्षित जिल्हा कार्यक्रम यासारख्या योजनांनी प्रगतीचा ओघ तळागाळापर्यंत पोहोचवला. वनधन योजनेद्वारे तीन लाखांहून अधिक आदिवासी गटांना पाठिंबा मिळाला. चारशे चौतीस शेतमाल उत्पादक कंपन्यांनी संघटित कृषी व्यवसायाला पाठिंबा दिल्यामुळे दोन लाखांहून अधिक शेतकऱ्यांना फायदा झाला. ईशान्य भारत सेंद्रिय उत्पादनं, खाद्यतेल, बांबू, अगरवृक्ष आणि एरी सिल्कसारख्या पारंपरिक उत्पादनांचा प्रदेश म्हणून उदयाला येत आहे. ईशान्य भारतीय हातमाग आणि हस्तकला केंद्राच्या जागतिक बाजारपेठेतल्या वाढत्या प्रवेशामुळे या उत्पादनांना जागतिक पातळीवर ओळख मिळू लागली आहे. ईशान्य भारताचा साक्षरता दर वाढला असून उल्हास मिशन अंतर्गत मिझोरामला संपूर्ण साक्षर राज्य म्हणून घोषित केलं आहे.
ठाण्याजवळ मध्य रेल्वेच्या दिवा आणि मुंब्रा स्थानकादरम्यान कसाऱ्याहून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे जाणाऱ्या उपनगरी रेल्वेगाडीतून पडून आज चार प्रवाशांचा मृत्यू झाला तर नऊ जण जखमी झाले. मृत आणि जखमींना राज्य सरकारनं आर्थिक मदत जाहीर केल्याची माहिती आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी जखमींची पाहणी केल्यावर दिली.
चारींनाही आपण मदत म्हणून त्यांच्या कुटुंबियांना पाच पाच लाख रुपये या ठिकाणी जाहीर केलेले आहेत. जे जखमी आहेत त्यांना त्याची ग्रॅव्हिसी बघून त्यांना पन्नास हजार, एक लाख, दोन लाख या ठिकाणी दिले जातील. त्यांचा सर्व उपचार जो आहे हा शासनाच्या माध्यमातून केला जाईल. ज्युपिटरला दोन पेशंट सिरियस आहेत, त्यांची सुद्धा सर्व खर्चाची जबाबदारी किंवा जो खर्च होईल तो शासन या ठिकाणी करेल.
राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. आजच्या रेल्वे अपघाताच्या पार्श्वभूमीवर नॉन एसी उपनगरी गाड्यांचे दरवाजे बंद ठेवताना प्रवाशांना पुरेशी हवा मिळावी या दृष्टीनं रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव आणि रेल्वे मंडळाच्या अधिकाऱ्यांनी आज चेन्नईच्या कोच फॅक्टरीच्या पथकाशी तपशीलवार चर्चा केली. त्यात नॉन एसी डब्यांच्या दरवाजांना झडपा बसवणं, डब्यांच्या छतांना वायुविजन संच बसवणं आणि प्रवाशांना एका डब्यातून दुसऱ्या डब्यात जाण्याची सुविधा ठेवणं हे बदल नव्या नॉन एसी डब्यांच्या रचनेत करण्याचा निर्णय झाला. भविष्यात असे अपघात होऊ नयेत याकरता सर्व गाड्या पंधरा डब्यांच्या करणं, स्वयंचलित दरवाजे बसवणं असे निर्णय रेल्वे बोर्डानं यापूर्वीच घेतल्याची माहिती मध्य रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी स्वप्नील नीला यांनी दिली. प्लास्टर ऑफ पॅरिसनं बनवलेल्या गणेश मूर्तींवरची बंदी MUMBAI उच्च न्यायालयानं उठवली आहे. मात्र या मूर्तींचं विसर्जन नैसर्गिक जलस्रोतात करता येणार नाही असं स्पष्ट केलं आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. छत्तीसगडमधल्या सुकमा जिल्ह्यात नक्षल्यांनी केलेल्या आयईडी स्फोटात अतिरिक्त पोलीस अधीक्षक आकाश राव यांना आज वीरमरण आलं. नक्षल्यांनी उद्या या भागात पुकारलेल्या बंदच्या पार्श्वभूमीवर पोलीस पथक गस्त घालत असताना ही घटना घडली. दोंड्रा या गावाजवळ नक्षल्यांनी आयईडी स्फोटक पेरलं होतं. यात आकाशराव शहीद झाले तर आणखी काही जवान जखमी झाले आहेत. इंदूरमधला व्यापारी राजा रघुवंशी याच्या हत्येप्रकरणी चार जणांना अटक केल्याचं मेघालयचे उपमुख्यमंत्री प्रेस्टोन तायनसंग यांनी सांगितलं. यात मृताची पत्नी सोनम हिचाही समावेश आहे. राजा आणि सोनम हे मेघालयमध्ये मधुचंद्रासाठी आले असता तेवीस मे रोजी राजाची हत्या झाली होती. तपास यंत्रणा या प्रकरणाचा तपास करत असून या हत्येमागील हेतू शोधून काढत आहेत.
दक्षता विभागानं ओदिशामध्ये धर्मगड इथल्या एका सनदी अधिकाऱ्याला लाच घेतल्याप्रकरणी अटक केली आहे. धर्मगडच्या उपजिल्हाधिकारी पदावर कार्यरत असलेल्या या अधिकाऱ्याच्या घराची झडती घेतली असता त्याच्याकडे सत्तेचाळीस लाख रुपयांची रोकड सापडली. एका उद्योजकाकडे वीस लाख रुपयांची लाच मागितल्यानंतर त्यापैकी दहा लाख रुपये स्वीकारताना विभागाच्या पथकानं त्याला रंगेहात पकडलं. जागतिक आव्हानांना मात देण्यासाठी जग आज भारताकडे डोळे लावून बसलं आहे, असं केंद्रीय पृथ्वी विज्ञान मंत्री जितेंद्र सिंह यांनी म्हटलं आहे. फ्रान्समध्ये सुरू असलेल्या महासागर परिषदेच्या निमित्तानं ते वार्ताहरांशी बोलत होते. महासागर परिषदेत आज डॉक्टर जितेंद्र सिंह आणि युनेस्कोच्या आंतरसरकारी समुद्रशास्त्र आयोगाचे कार्यकारी सचिव विदार हेल्गसन यांच्यात द्विपक्षीय चर्चा झाली. युरोपियन देशांबरोबर भारताची आर्थिक आणि व्यापारविषयक भागीदारी दृढ करण्याच्या उद्देशानं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल आजपासून स्वित्झर्लंड आणि स्वीडनच्या दौऱ्यावर आहेत. या भेटीत ते याशिवाय आर्थिक, उद्योग आणि वैज्ञानिक सहकार्यासाठीच्या भारत स्वीडन संयुक्त आयोगाच्या एकविसाव्या सह सत्राचं सहअध्यक्षपद भूषवणार आहेत. मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी आज आपल्या स्वीडन दौऱ्यात तिथल्या भारतीय समुदायाशी संवाद साधला. अनिवासी भारतीय आणि प्रवासी भारतीयांचा देशातल्या निवडणूक प्रक्रियेत अधिक समावेशक सहभाग असावा यावर निवडणूक आयोगाचा भर असल्याचं कुमार यांनी सांगितलं. पाकिस्तानचं सार्वजनिक कर्ज शहात्तर ट्रिलियन रुपयांपर्यंत पोहोचलं असून ते गेल्या दशकभरात पाच पटीनं वाढलं आहे. पाकिस्तानच्या आज जाहीर झालेल्या आर्थिक सर्वेक्षण अहवालात ही माहिती देण्यात आली आहे. बांगलादेशाचे माजी राष्ट्रपती अब्दुल हमीद आज बँकॉकहून मायदेशी परतले. यावर्षी चौदा जानेवारीला हमीद यांच्याविरोधात गुन्हा दाखल झाला होता. त्यानिमित्तानं सुरू असलेल्या वादाच्या पार्श्वभूमीवर ते बांगलादेशात परतले आहेत. अब्दुल हमीद आठ मे रोजी उपचारासाठी बँकॉकला गेले होते. अब्दुल हमीद यांच्या नावावर अटक वॉरंट नसल्यानं त्यांना अटक होणार नाही, असं गृहमंत्रालयाचे सल्लागार जहांगीर आलम चौधरी यांनी स्पष्ट केलं आहे. हिंदी चित्रपटसृष्टीतले प्रसिद्ध दिग्दर्शक पार्थो घोष यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. ते पंच्याहत्तर वर्षांचे होते. पार्थो घोष यांनी नव्वदच्या दशकात सामाजिक आणि संवेदनशील विषयांवर अनेक गाजलेल्या चित्रपटांचं दिग्दर्शन केलं. हंड्रेड डेज, अग्निसाक्षी, गुलामे मुस्तफा या चित्रपटांचे ते दिग्दर्शक होते. I P L cricket स्पर्धेच्या विजयोत्सवाच्या वेळी चेंगराचेंगरीमुळे काही जणांचा मृत्यू झाल्याप्रकरणी आपल्याविरुद्ध दाखल झालेला फौजदारी गुन्हा रद्द करावा यासाठी आरसीबी अर्थात रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूनं कर्नाटक उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. कार्यक्रम व्यवस्थापन कंपनी, कर्नाटक राज्य क्रिकेट संघटना आणि इतरांशी तपशीलवार चर्चा केल्यानंतरच विजय मिरवणूक आणि उत्सवाची घोषणा आम्ही केली होती. मात्र विजय मिरवणुकीसाठीची परवानगी मागे मागे घेतल्याची माहिती चार जूनच्या सकाळी पोलिसांनी तोंडी दिली. त्याच सुमाराला आरसीबीचा विधानसौधात सत्कार करण्याची राज्य सरकारची योजना असल्याचं आम्हाला सांगण्यात आलं. त्यासाठी मुख्यमंत्र्यांनी केवळ आमच्या खेळाडू आणि अधिकारी कर्मचाऱ्यांनाच नव्हे तर तमाम जनतेलाही आमंत्रित केलं होतं, असं आरसीबी आणि त्यांच्या मुख्य परिचलन अधिकाऱ्यानं दाखल केलेल्या याचिकेत म्हटलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. गेल्या अकरा वर्षात केंद्र सरकारनं लोककेंद्री आणि सर्वांगीण प्रगतीला प्राधान्य दिल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. ठाण्याजवळ लोकलमधून पडल्यानं चार जणांचा मृत्यू, नऊ जखमी. राज्य सरकारकडून आर्थिक मदत जाहीर. लोकल अपघाताच्या पार्श्वभूमीवर नव्या नॉन एसी लोकलच्या संरचनेत बदल करण्याचा रेल्वे मंत्रालयाचा निर्णय. आणि छत्तीसगडमधल्या सुकमा जिल्ह्यात नक्षलवाद्यांनी केलेल्या आयईडी स्फोटात अतिरिक्त पोलीस अधीक्षक शहीद. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.